दिवसा घरफोडी करणाऱ्या मध्य प्रदेशातील टोळीस 7 वर्ष कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे.
दिवसा घरफोडी चोरी करणाऱ्या मध्य प्रदेश येथील टोळीस 7 वर्ष कारावास आणि 2000 रुपये दंडाची शिक्षा, तसंच सोनारास चोरीचं सोनं घेऊन त्याचा रवा बनवून विक्री करणं याकरता 7 वर्ष कारावासाची आणि 5000 रुपयाची दंडाची शिक्षा न्यायालयाकडून ठोठावण्यात आली आहे. दरम्यान बार्शी शहर पोलीस ठाणे इथं दाखल दिवसा घरफोडी चोरीच्या गुन्ह्याची उकल करून मध्य प्रदेश येथून रेकॉर्डवरील सराईत आरोपींना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणचे तत्कालीन पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकातील सहाय्यक फौजदार ख्वाजा मुजावर, नारायण गोलेकर, धनाजी गाडे, मोहन मनसावाले, प्रकाश कारटकर आणि शेख समीर शेख आदींनी करून गुन्ह्यातील मुद्देमाल आणि तांत्रिक पुरावा, CCTV footage इत्यादी हस्तगत करून आरोपींविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या गुन्ह्यातील आरोपींना दिनांक 19/4/2023 रोजी अटक करण्यात आली होती. तेव्हापासून हे सर्व आरोपी अद्यापपर्यंत न्यायालयीन कोठडीतच होते. या आरोपींविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक शैलेश खेडकर यांनी सबळ पुरावा गोळा करून दोषारोपपत्र न्यायालयात सादर केलं होतं. यावेळी आरोपींकडून एकूण 7 घरफोडी चोरींच्या गुन्ह्याची उकल करण्यात आली होती. पवन उर्फ भुरा रामदास आर्य, वय वर्ष 38, 7 वर्ष कारावास आणि 2000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. मनोज कुमार ठाकूरदास आर्य, वय वर्ष 32, 5 वर्ष कारावास आणि 2000 रुपये दंड. देवेंद्र उर्फ राज रामलाल गुर्जर, वय वर्ष 37, 5 वर्ष कारावास आणि 2000 रुपये दंड. दीपेंद्र सिंग उर्फ चिंटू विजयसिंग राठोड, वय वर्ष 41, सोनार, 7 वर्ष कारावास आणि 5000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. हे सर्वजण राहणार इंदोर, मध्य प्रदेशचे होते. ही कामगिरी पोलीस निरीक्षक सुहास जगताप, पोलीस उपनिरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकातील सहाय्यक फौजदार ख्वाजा मुजावर, नारायण गोलेकर, धनाजी गाडे, मोहन बनसावाले, प्रकाश कारटकर, अक्षय डोंगरे, अक्षय दळवी, अनिश शेख, समीर शेख सर्वांची नेमणूक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण तसंच अमोल माने, बार्शी शहर पोलीस ठाणे, सरकारी अभियोक्ता दिनेश देशमुख, कोर्ट पैरवी पोलीस सब इन्स्पेक्टर अंजय कपडेकर आणि पोलीस कॉन्स्टेबल गणेश ताकभाते यांनी बजावली.